श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारचे उद्यापन होते. प्रत्येकाने आज पाचव्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले असेल. काहींनी चौथ्या गुरुवारी केले असेल, काहींनी या पाचव्या गुरुवारी अमावस्येच्या दिवशी केले असेल. बघा, आता अमावस्या असल्यामुळे या गुरुवारचे उद्यापन तुम्ही अमावस्येच्या आधी करायचे का नंतर करायचे? तर बघा, अमावस्या तिथी ही सूर्याला लागून असते, त्यामुळे अमावस्या तिथी ही संपूर्ण दिवसभर असते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अमावस्या संपण्याच्या अगोदर उद्यापन करू शकता किंवा मग तुम्ही अमावस्या संपल्यानंतर देखील आपल्या तिन्ही सांजच्या टायमाला उद्यापन करू शकतात. म्हणजे तुम्ही संपूर्ण दिवसभरात कधीही उद्यापन करू शकतात. आता आपण ह्या मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन केल्यानंतर याची उत्तरपूजा ही कधी करायची किंवा पूजा कधी उचलायची? तर बघा, याची उत्तरपूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी करायची असते. उत्तरपूजा कशी करायची, या कलशावरील नारळाचं काय करायचं, त्याचप्रमाणे कलशातील पाण्याचं काय करायचं, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला जिथे पूजा मांडलेली आहे तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पूजेवर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. कलशाला हळदी कुंकू लावा, माता लक्ष्मीच्या फोटोला, मूर्तीला हळदी कुंकू लावा. त्यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला पूजेपाशी एखादा गोडाचा नैवेद्य ठेवायचा आहे. मग तुम्ही खीर ठेवू शकतात, तांदळाची खीर ठेवू शकतात किंवा मग तुम्ही दूध साखर ठेवू शकतात किंवा नुसती खडी साखर ठेवली तरी चालेल. तुम्हाला आरती करायची असेल तर तुम्ही आरती देखील करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला ही पूजा उचलायची आहे. पूजा उचलण्याच्या अगोदर आपल्याला पूजेला नमस्कार करायचं, माता लक्ष्मीच्या मूर्तीला, फोटोला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला आव्हान करायचं आहे, प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी, तू आमच्या घरात सदैव वास कर, अखंड तुझी कृपा आमच्यावर असू दे, तुझा कृपा आशीर्वाद आमच्या घरावर, आमच्या परिवारावर, आमच्या सर्वांवर असू दे. त्याचबरोबर मी जे हे मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे जे हे व्रत केलेले आहे, याचबरोबर मी हे जे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केलेले आहे, हे व्रत करत असताना जर का माझ्याकडनं कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांची माफी तुम्हाला मागायची आहे, क्षमा प्रार्थना तुम्हाला देवीला करायची आहे आणि देवीला अखंड आपल्या घरावर त्यांचा कृपा आशीर्वाद असू दे अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला ही पूजा हलवायची आहे.
सर्वात अगोदर बघा, आपल्याला आपण जी फळं ठेवलेली आहे ती फळं तुम्ही घरात खाण्यासाठी वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला जेही काही तुम्ही देवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवली असेल ती तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे तिची जिथे जागा आहे तुम्हाला ते देवघरात ठेवून द्यायचं आहे. गणपतीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तुम्हाला ते तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. यानंतर कलशावरील नारळ, त्याचं काय करायचं तर बघा, कलशावरील नारळ आपण माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून मांडत असतो, तर त्याला आपल्याला फोडायचं नाही आहे, ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करून देऊ शकतात किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही खड्डा करून त्यामध्ये ते पुरू शकतात, त्याचं झाड उगून येईल. त्यानंतर कलशातलं पाणी, कलशात आपण जे सुपारी नाणं टाकलेलं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते आपण पुढच्या पूजेसाठी देखील उपयोगात आणू शकतो किंवा 1 रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या पर्समध्ये कायम स्वरूपासाठी ठेवू शकतात. कलशातलं पाणी एका फुलाने किंवा आंब्याच्या पानाने तुम्हाला तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. घराच्या बाहेर शिंपडा, दरवाजात शिंपडा, घरात संपूर्ण ठिकाणी शिंपडा. यानंतर राहिलेलं पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात, कुंडीत तुम्हाला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर जे पुस्तिका आहे ती पुस्तिका तुम्ही व्यवस्थित ठेवायची आहे. पुन्हा तुम्हाला ती पुढच्या उद्यापनासाठी किंवा तुम्हाला लक्ष्मीव्रताच्या पूजेसाठी उपयोगात येणार आहे. दिवा तुमचा जो चालू आहे तो दिवा तुम्हाला चालूच ठेवायचा आहे, दिव्याला तुम्हाला विझवायचं नाही आहे. कलशाखाली जे तुम्ही तांदूळ ठेवलेले आहे त्यातले थोडे तांदूळ तुम्हाला तुमच्या धान्यामध्ये मिक्स करायचे आहे. बाकीचे तांदूळ तुम्ही गाईला किंवा तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकतात. प्रसाद म्हणून तुम्ही जे काही ठेवलेलं असेल, खीर असू द्या, खडीसाखर असू द्या, दूध असू द्या, ते तुम्हाला घरात स्वतःला खाण्यासाठी वापरायचं आहे. तर बघा, या पद्धतीने तुम्हाला पूजेची उचलणी करायची आहे किंवा तुम्हाला ही पूजा या पद्धतीने उचलायची आहे. जी फुलं असेल, पानं असेल ती तुम्ही निर्मल्यामध्ये टाकू शकतात. तर या साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा उचलायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.